आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. 6व्या बिमस्टेक शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज थायलंडची राजधानी बँकॉक इथे पोहोचले. ही परिषद उद्या होणार आहे. आज संध्याकाळी पंतप्रधान मोदी थायलंडचे पंतप्रधान शिनावात्रा यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करतील. याप्रसंगी अनेक करारही होणार आहेत. आर्थिक वर्ष 2024-25 या कालावधीत भारतीय रेल्वेनं 1681 रेल्वे इंजिनांची निर्मिती केली आणि या बाबतीत अमेरिका आणि युरोपला मागे टाकल्याची माहिती रेल्वे मंत्रालयानं एका पत्रकात दिली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ही संख्या 19% वाढली आहे. वेव्ज 2025साठी भारतानं चिली या देशाला आमंत्रित केलंय. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी काल नवी दिल्लीत चिलीच्या संस्कृती, कला आणि वारसा मंत्री कॅरोलिना एराडोंडो यांची भेट घेतली आणि त्यांना वेव्ज परिषदेचं आमंत्रण दिलं. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं देशभरातील पथकरांमध्ये 4 ते 5 टक्क्यांनी वाढ केली असून ती तत्काळ प्रभावानं लागू झाली आहे. हलक्या वाहनांसाठी 5 ते 10 रुपये, जड वाहनांसाठी 20 ते 25 रुपये पथकर वाढणार आहे. कारसाठीचा मासिक पास आता 930 रुपयांवरून 950 रुपये होणार आहे. हे सुधारित दर देशभरातील राष्ट्रीय महामार्ग तसंच द्रुतगती मार्गांना लागू होतील. झोपडपट्टीतील इमारती तसंच चाळींना देखील मोठ्या इमारतींप्रमाणे रेडी रेकनरचा दर लावला जातो. असं होऊ नये यासाठी मायक्रो झोनिंग करणं आवश्यक आहे. यासाठी प्रारूप आराखडा तयार करण्यात येईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. अर्थसंकल्पीय अधिवेशनात रेडी रेकनरच्या दराबाबत लक्षवेधीद्वारे प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. याविषयीच्या बैठकीत ते बोलत होते. छत्रपती शिवराय हे या परकीय आक्रमकांचा उपाय होते, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी केलं. शिवचरित्र अभ्यासक आणि शिवव्याख्याते दिवंगत डॉक्टर सुमंत टेकाडे लिखित युगंधर शिवराय या पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. Visvesvaraya National Institute of Technology नागपूरनं उद्योग शैक्षणिक सहकार्य वाढवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना इंटर्नशिपच्या संधी प्रदान करण्यासाठी आघाडीच्या संरक्षण सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम यंत्र इंडिया लिमिटेडसोबत सामंजस्य करार केला असून त्याचा विद्यार्थ्यांना दीर्घकालीन फायदा होणार आहे. विदर्भात पुढचे 2 ते 3 दिवस विजांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्यांसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. नागपूरसह वर्धा आणि यवतमाळमध्ये पावसाचा केशरी अलर्ट जारी करण्यात आलाय, तर भंडारा, गडचिरोली, बुलढाणा, वाशिम आणि चंद्रपूर जिल्ह्यांना पिवळा अलर्ट जारी करण्यात आलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.